नमस्कार. शरद कृषी महोत्सव 2025 मध्ये ठरली राधा नावाची म्हैस. प्रदर्शनातील खास आकर्षण जगातील सर्वात बुटकी म्हैस, तिचे ठळक वैशिष्ट्ये. या म्हशीचे नाव राधा असून मुरा या जातीची आहे. तिची उंची 3 फूट असून लांबी 6 फूट इतकी आहे. तिचे वय 2 वर्ष 9 महिने इतके आहे. सविस्तर माहिती म्हशीचे मालक यांच्याकडून जाणून घेऊ.
नमस्कार, माझे नाव अनिकेत त्र्यंबक बोराटे, राहणार मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तर ही राधा नावाची म्हस आपल्याच गोट्यातील मुरा जातीच्या म्हशी झालेला आहे. हिचं वैशिष्ट्य सांगायचं झालं, तिची उंची 3 फूट आहे, एक लांबी 6 फुटापर्यंत आहे. त्याचबरोबर जे वय आता एक 2.75 वर्षाचे आहे, वजन तिचे 314 किलो आहे. त्याचबरोबर आता तिचे एक ह्या उंचीमध्ये जर पाहायचं झालं तर जगात सगळ्यात बुटकी म्हैस आहे ती. आणि त्याचा आम्ही रेकॉर्ड केलं इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये, कालच आम्हाला ती रेकॉर्ड भेटलेला आहे. एक 5 दिवसात त्याचं सर्टिफिकेट भेटून जाईल. त्याचबरोबर आता तिला खुराकामध्ये तिला आम्ही गव्हाचं पीठ, मकाचा भुसा, शेंगदाणा पीठ असते आणि त्याचा आम्ही गोळा करून चालतो. आणि सकाळी 2 अंडे असते, संध्याकाळी 2 अंडीचा खुराक असतो. आतापर्यंत तिनं एक 5 प्रदर्शन आपलं पहिलं प्रदर्शन सोलापूरमध्ये झालं, चिपळूण, इंदापूर, त्यानंतर आज पाचव्यांदा आम्ही लोणंद या ठिकाणी आम्हाला संधी भेटलेली आहे प्रदर्शन.
हे तुमच्याकडं स्वतःच आहे का विकत घेतलं?
नाही, आपली एक गोट्यात जन्मलेली, मग आपल्या घरची म्हशीला झालेलं पहिल्या वेताला आहे. त्यानंतर तिच्या आईचे 3 वेत झालेले आहेत. त्यानंतर जे 2 त्याला झाले बाहुंडे, ते नॉर्मल उंचीच आहेत.
तिला मागणी वगैरे काय आहे का?
तसं मागणीच आम्ही विकायचं नाही, त्यामुळं तरी 18 लाखापर्यंत मागणी झालेली आहे, पण आम्ही देत नाही असं ठरवलं आम्ही.
कोणाची होती 18 लाखाची मागणी?
आता ती कोकणात आम्हाला मागणी आलेली, कोकणात गेलो होतो.
त्याची आई कोणत्या जाती आहे?
मुरा जातीची म्हैस आहे.
आई कुठून खरेदी केली होती?
आहे आपल्या घरचीच म्हशी आहे, मुरा जातीची म्हैस आहे ती. तिला
भविष्यात काय गाभण वगैरे?
तिला कसं आता ती गाभण ठेवण्याचा प्रयत्न राहणार आहे आमचा, पण त्या साईडचा जोपर्यंत बोल भेटत नाही आपल्याला मीटिंगला. आणि कसं मोठ्या सिमेंट भरून चालत नाही, कारण तिला युट्रसचा जरा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं आमचं डॉक्टरांच्या सल्ल्याने प्रेग्नेंट ठेवण्याचं.
Thank you.